तोडफोड करून केल्याप्रकरणी सकल मातंग समाजातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली असून आरोपींवर कडक कारवाई झाली नाही तर समस्त मातंग समाजाच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा रतन आसाराम लांडगे यांनी दिला आहे मागील काही दिवसांपूर्वी जालना शहरातील शास्त्री मोहल्ल्यात हळदीच्या कार्यक्रमात व्यंकटेश गायकवाड या युवकाचा खून झाला होता डीजेवर नाचताना धक्का लागल्याच्या कारणावरून खून झाल्यामुळे मातंग समाजातील आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले होते आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यानंतर मातंग समाजातील नागरिकांच्या घरावर अज्ञातांनी हल्ला करून तोडफोड केली तसेच सामानाची नासधूस करण्यात आली असल्याची तक्रार कदिम जालना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहे तत्पूर्वी सकल मातंग समाजातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्याशी चर्चा करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली घराची तोडफोड आणि नासधूस करणाऱ्या आरोपींवर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळात समस्त मातंग समाजाच्या वतीने मोठे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे यावेळी मातंग समाजातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवा भावी संस्थाचा संस्थापकाध्यक्ष आसम लांडगे आज आम्ही सकल मातंग समाज जालना जिल्हा याच्या वतीनं आज सगळे मातंग समाजाचे नेते व पुढारी आम्ही सगळे एक खट्टा जमा झाला आहे माझ्या घरी मिटिंग घेतली आहे मी आणि आम मिटिंगेमध्ये आम्ही असे एक नियोजन एक बैठक ठरवली की आज सव्वीस तारखेला शास्त्रीय मौल्यामध्ये व्यंकटेश ह्या नावाचा ह्या नावाचा मुलाचा खून झालेला आहे त्यामध्ये मातंग समाजाचे सात किंवा आठ आरोपींनी त्यांचा खून केला आहे आणि ते खून करून त्या मुलावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि ते डी जेच्या कारणावरून त्यांचं भांडणं झाले असं त्यांनी लेखी स्रोत दिलेला आहे मीडियावर आलेला आहे पण ते खून झाला तर त्या मुरुंडी जे तांबे नावाचे व्यक्ती हे लोकगरीब लोक राहते त्यांचं घर अचानक फळण्यामध्ये आलेलं आहे त्यांची भीती पाडल्या त्यांचे दरवाजे फोडले टिव्या फोडल्या पनग फोडले सगळा सत्यानाश त्यांनी केला आज ते पाच ते सहा दिवस झाले आज ते वनवण तंत्र भटकते आज त्यांनी माझ्याशी संपर्क साधला दोन तीन ते माझ्याकडे इकडे सुरक्षित आहे आणि ते जर लेकरंबाळ ह्याच्यामध्ये कोणी कोणामध्ये नाही आहे ते खूप रडतात वाडा फोडला त्यांचा दुसरे घरं फोडले मोठा बंगला फोडला मग आज आम्ही मातंग समाजाला ही गोष्ट माहिती नव्हती मग ही मी एक मॅसेज टाकूनसंनी आमच्या मातंग समाजाच्या मोठ्या मोठ्या पुढाऱ्याला माहिती झाली आहे आमच्या अशोक साबळेराव पुन्हा पांडवसाहेब शिवराज जाधव हे जा, असे अनेक व्यवसाय मोठे मोठे कार्यकर्ते आहेत आम्ही मिटिंग घेऊन हे फैसला केला की के आम्ही एस पी साहेबाला भेटूनसनी आम्ही त्या गुंडशाही लोकांवर आम्ही गुन्हा दाखल करणार आणि त्याला आम्ही धडा शिकवणार की गोरगरीब लोकांचे घरं तुम्हाला फोडायचा अधिकार कोणी दिला कशामुळे दिला तुम्हाला संशयामुळं तुम्ही संशयनी त्या लोकांच्या घरी आक्रमण केलं त्याचा नाश केला याची तुम्हाला भरपाई करून देणं आवश्यक आहे आणि हे गुन्हा दाखल त्यांना त्यांच्यावर क झाला पाहिजे अशी आम्ही एस पी साहेबांना विनंती केली आणि कधी त्याला पोलिस स्टेशनला आज आम्ही इथं येऊन सगळी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे पाच सहा आरोपीची नावे आम्हाला माहीत आहे आणि पाच सहा आरोपीच्या आज्ञेत आहे हे त्याला धडा शिकवणं गरजेचं आहे त्यांचा दिनदारणे आमच्या मुली ज्या मातंग समाजाच्या मुली आहेत त्या मुलीत तीन ते चार मुली त्या मुळंडे महिलामधून गायब आहेत त्यांना ते उचलून नेऊन त्याच्या मायाबापाला दहशत दाखवून त्यांना दारूच्या भट्ट्यापार होते त्यांच्यावर अन्य अत्याचार करते त्यांच्यावर संभोग करते त्यांच्यावर बळजबुबळी करते त्यांच्यावर लेकरं पैदा करते आणि दारू दिन दास विकूनसनी आमच्या नव्हताना लेकराला ते भळकून टाकते आणि ग पैसे वेदने देऊनसनी पैसे जर नाही दिले वापस तर त्यांच्या घरदार बळकडून घेते असा तिथं त्या काकडी मोलल्यामध्ये मुंडे माल्याचा कायकडी माला त्यांनी दाखवला आहे आणि त्या कायकडी माल्यामध्ये इतकं मोठं अण्णानं अत्याचार चालू आहे तर आज काहीकडे मोल्याचंच नाही आज जालने पुरे जिल्ह्यामध्ये जिथं नाही तिथं पावा तर पुरा कायकाडी येऊन बसला आहे आणि ज्या गो गोरगरीबाला पैसा हजार रुपये दिले की दहा हजार घेते दहा हजार दिले की दोन लाख घेतात पाच लाख घेते सात लाख देते कोणाच्या नौकऱ्याला लुटल्या कोणाच्या घरात लुटले कोणाच्या आबरू लुटल्या कोणते मड्र केले हे बार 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 हे मातंग समाजावर नाही होतोय हो तर आज मातंग समाजाने असा एक मन केला आहे की आम्ही मरू या घरू पण तुम्हाला सबक शिकल्याशिवाय आम्ही राहणार नाही मग आमचं एक मारतान तर आम्ही तुमचे दहा मारू हे आज लहूजी वाचतात यांच्या वतीने आज आम्ही जाहीर करतो की आमच्या नात करू नका ना आम्ही गरीब असताना आम्ही गरीब आहेत पण आम्ही इतकी बी गेलेले नाहीत की आमच्या मनगटामध्ये इतकं बळ आहे की आम्ही एक एक छप्पन छप्पन कापतो तुम्ही जाऊन बघा पुण्याला त्या तिथं तर आमच्या मातांग समाजाने जे भीम एक एक माणसाने छप्पन छप्पनला कापले आम्ही जर आमच्या जाती उतरलो तर आम्ही जर घुसलो तर तुमचं एक तुम्ही घर पाडले आम्ही तुमचे हजारो घर पाडू हे तुम्ही लक्षात ठेवा आणि गोरगरीबाचा अन्याय तुम्ही बंद करा अशी आम्ही इथं फिर्यादी दिली आहे त्यांच्यावर आणि मग दाखल केला आहे आणि पाच ते सहा तारखेला आम्ही आक्रोश मोर्चा करू दहा हजाराच्या संख्येने इथं जालना जिल्ह्यामध्ये मोर्चा काढू समाजाला जागृत करू आणि जे आमच्याशी नरन मग हो तु, त्या दिवशी तिला दाखवून दाखवत येईल तिथं काय अंजाम होईल मौज म सांगतो की तुम्ही राहायला आले गोरगरीब लोक होते तुमचं इथं काही इथं नव्हतं पोट भरला होते आम्ही तुम्हाला सहारा द्यालता त्या सहाराचा तुम्ही गैरउपयोग केला आणि जे नगरशोक आहे ते मातांगाच्या चार मुसलमानच्या आणि जे भीमच्या भरोशाचा ते नगरशोक झाले आहे आज तुम्ही त्या मातांगाला त्या जातीला लांब केलं आणि तुमच्या समाजाचे लोक भोपाळचे परभणीचे नांदेडचे बाहेर जिल्ह्याचे आणून त्यांचे मतदान काढ केले आणि त्या एरियाला काय काय मला केला आणि तुम्ही ते मतदान घेऊन नगरसेवक बनता आम्ही तुमचा निषेध करतो न्यूज मराठी जालना